हॅलो फ्रेंड्स, तर मी Smita Chavan 998मध्ये तुमच्या मनापासून स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो आपण घट बसवतो तर त्या घटाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साडी कशी नेसवायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी तुम्हाला डबल काठ वापरून साडी कशी नेसवायची ते आज दाखवणार आहेत व 2 साड्या वापरून 2 काठाची ब्लाऊज पीसची साडी कशी नेसवायची ते आता आपण बघणार आहोत. एका ब्लाऊज पीसमध्ये डबल काठाची साडी कशी नेसवायची हे आपण बघतोय, तर ते बघूयात. तर मी इथे एक असा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर मी त्याच्या आपण ज्या अशा छोट्या छोट्या घड्या घालून घेतो त्या घड्या घालून घेणार आहे. बघा तुम्ही, मी याच्या आधी थोडंसं याच्यावरती इस्त्री फिरवून घेतलेली आहे. तर तुम्ही पण अशा घड्या घातल्यानंतर त्या व्यवस्थित बसवण्यासाठी तुम्ही सुद्धा त्याच्यावरती इस्त्री फिरवून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी इकडे एका साईडला पिन लावून घेतलेली आहे, मी इकडे दुसऱ्या साईडला सुद्धा, तर खालच्या साईडला मी इथे एक पिन लावून घेतलेली आहे. तर ब्लाऊज पीस मी हा असा सेंटरमधून फोल्ड करून घेतलेला आहे आणि जी ब्लाऊज पीसची मोठी बॉर्डर आहे ती मी अशी पुढच्या साईडला घेतलेली आहे. तर आता आपण हे कलशाला कसं नेसवायचं ते पाहूयात. तर मी इथे पाटावरती एक कळशी ठेवून घेतलेली आहे. तर मी थोडीशी कळशीला हाईट दिलेली आहे. इथे मी एका पाटावरती एक छोटासा पाट अजून एक ठेवून घेतला आणि त्याच्यावरती अशा प्रकारे कळशी ठेवून घेतलेली आहे. आणि पहा, जेवढे आपल्याला हाईट हवी आहे कलशाची त्यानुसार आपण साडी घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी साडीचं मेजरमेंट करून घेते आधी. पहा, तर मी अशी साडी कलशाला गुंडाळून घेतलेली आहे. मागच्या साईडला इकडे एक असा कपडा सोडून इथे पिनने सिक्युअर करून घेतलेला आहे आणि इथे पण मी एक पिन लावून घेते. आणि हा या साईडचा मोठ्या बॉर्डरचा काठ आपण असा पुढे जास्त घेतलेला आहे आणि जे आपण आपला या काठावरती जी दुसरा काठ येणार आहे तो मी थोडासा असा इथे वरच्या साईडला घेतलेला आहे. आणि मी ही पिन काढून इथे आता एक सेफ्टी पिन लावून घेते आणि तो भाग मी पॅक करून घेते सेफ्टी पिनने. तर तो मी पॅक करताना या बॉर्डरवरती ही बॉर्डर अशा प्रकारे येईल, अशा पद्धतीने मी इथे पिन लावून घेणार आहे. तर इथे अशी पिन लावून झाल्याच्या नंतर आता आपण या ज्या खालच्या पिन आहेत त्या एक एक करून काढून घेणार आहोत आणि या अशा मोकळ्या करून घेणार आहोत. तर बघा, हे असे दिसेल आणि पूर्ण आपण ही कलशाला मागेपर्यंत साडी पसरवून घेणार आहोत. मी मागच्या साईडला सुद्धा एक छोट्या पिन लावून ते पण सिक्युअर करून घेते.
तर इथे या खालच्या बॉर्डरच्या निऱ्या मी अशा व्यवस्थित स्प्रेड करून घेतल्या आणि ही वरची बॉर्डरसुद्धा बघा ओपन करून घेतलेली आहे. आणि अशी ही आपली डबल बॉर्डरवाली साडी मस्त अशी नेसून तयार झालेली आहे. खूपच छान लुक येतो. अशी डबल बॉर्डरची साडी तुम्ही नक्की नेसवून बघा. तर आता कलशामध्ये तुम्ही पानं जी लाल लागतात आपल्याला ती ठेवून याच्यावरती नारळ आणि मुखवटा असा मी आता ठेवून घेते. आता मी देवीचे दागिने घालून घेते. देवीला आपण छान कचरा घालून घेऊयात. बघा किती छान असा सुंदर लुक आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशी डबल काठाची साडी देवीला नक्की नेसवून बघा, एकदम सुंदर लुक तयार होतो. प्रत्येक गुरुवारी तुम्ही वेगळं वेगळं असं रूप देवीला देऊ शकता. तर आता आपण देवीला डबल पीस वापरून कशी साडी नेसवायची हे बघणार आहोत. तर इथे मी ब्लाऊज पीसच्या अशा छोट्या छोट्या घड्या करून त्याच्यावरती इस्त्री फिरवून घेतलेली आहे आणि या मी घड्या अशा व्यवस्थित करून घेते. आणि आता आपण पाहूयात कशी साडी नेसवायची. तर इथे मी ताटावरती असा एक कलश ठेवून घेतलेला आहे आणि हा असा ब्लाऊज पीस इथे मी जेवढी आपली हाईट असेल कलशाची त्यानुसार आपण ॲडजस्ट करून अशा प्रकारे आपण पाहून मग हा पार्ट मी थोडासा असा आतमध्ये घालणार आहे आणि बाकी उरलेला पार्ट हा बॅक साईडला सोडून देणार आहोत. इथे आपण मला जेवढी हाईट हवी असेल देवीच्या साडीची तेवढी तुम्ही घ्या. इथे बघा मी अशी घेतलेली आहे साधारण एवढी. आणि आता आपण डबल साडी नेसवणार आहोत, त्याच्यामुळे मी आता मी यावरच दुसऱ्या कलरची साडी म्हणजेच हा दुसरा ब्लाऊज पीस ठेवणार आहे आणि तो सुद्धा अशा प्रकारे आतमध्ये घालून उरलेला मी मागच्या साईडला सोडून देणार आहे. आता या साडीच्या निऱ्या मी स्प्रेड करून घेते आणि याला दोन्ही साईडने मागच्या साईडने पिन लावून घेते. अशा इथे मी दुसऱ्या ब्लाऊज पीसच्या निऱ्या स्प्रेड करून घेतल्या आणि त्याच्यावर मी आता नारळ आणि मुखवटा ठेवून घेते. त्याच्या आधी तुम्ही ज्या 5 प्रकारची आपली पानं असतात ती ठेवून घ्या. असा मी मुखवटा लावून घेतला. आता देवीला छान असं आपण सजवून घेऊयात. मी देवीचे दागिने घालते.
देवीला छान असा गजरा घालून घेते आणि असा हा आपला फायनल लुक रेडी झालेला आहे. तर पहा, अशी ही डबल काटाची डबल कलरची साडी नेसून तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने देवीला एक नवीन लुक देऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and thank you for watching.